दुधी दिसलाय म्हणून अजिबातच लगेच नाक मुरडू नका, कारण ही रेसिपी तुम्ही एकदा बनवून बघा, अप्रतिम लागते, सारखी बनवून खाल. त्यासाठी इथे मी दुधी घेतलाय, छोटासा तुकडा त्यातला स्वच्छ धुवून अर्धा कापून घेतला, साल काढून बारीक फोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्या. त्यामध्ये एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, कोथिंबीर, आल्याचा छोटा तुकडा, मिरची घातली आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ देखील घातलं, अगदी एक चमचा पाणी घालून वाटून घेतलं. इथे मी फोडणी बनवून घेतली आहे, त्यामध्ये मोहरी, उडीद डाळ, चणा डाळ, कढीपत्ता, हिंग आणि हळद घातली. ही फोडणी यामध्ये घालून घेतली. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. याचे मी आप्पे बनवते, त्यासाठी आप्पे पात्र गरम व्हायला ठेवलं. या आप्पे पात्राची लिंक तुम्हाला वरती उजव्या कोपऱ्यात मिळेल. यामध्ये अर्धा चमचा इनो, थोडंसं पाणी घालून छान मस्त असं बॅटर बनवून घेतलं. या आप्पे पात्रामध्ये तेल घालायचं, थोडेसे तीळ घालायचे, आप्पे दिसायला छान दिसतात. यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं. झाकण ठेवून 2 मिनिटे मस्त अशी एक बाजू भाजून घ्यायची. झाकण काढायचं, बाजू पलटी करून घ्यायची. हवं तर वरून तेल सोडू शकता. मस्त खरपूस आणि चवीला एवढे जबरदस्त होतात. मी सांगतेय म्हणून एकदा तरी नक्की बनवून बघा. हे पौष्टिक आप्पे कसे वाटले मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.